Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या राजकीय अस्तित्वाला जबर हादरा बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करताच त्यांच्यावरच त्यांच्या विश्वासू कार्यकर्त्यांनी विश्वास टाकणे बंद केले असून थेट भाजपमध्ये प्रवेश करून त्यांच्यावर राजकीय आघात केला आहे. खामगावचे आमदार व सानंदाचे कट्टर राजकीय विरोधक आकाश फुंडकर यांनी हा मास्टर स्ट्रोक खेळत सानंदांच्या काँग्रेसमधील अनेक सहकाऱ्यांना भाजपच्या गोटात आणले. आज अकोला येथे पार पडलेल्या विकास संवाद सभेत काँग्रेसच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा वर्षाताई वनारे यांचे पती व माजी बांधकाम सभापती सुरेश वनारे, माजी सभापती सुरेश सिंह तोवर, जलमचे सरपंच मंगलताई घोपे, माजी सरपंच भरतसिंग चव्हाण तसेच आशिष देशमुख, मधुकर सिंग तोमर, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष बबलू नरवाडे, नागेश बोराडे, अनिकेत सिंग तोमर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सर्वांचे भगवा दुपट्टा देऊन पक्षात स्वागत केले. यावेळी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास असल्याचे वक्तव्य करून त्यांनी काँग्रेस आणि सानंद यांच्यावरील नाराजीचा स्पष्ट संदेश दिला.